तर इथे तुम्हाला ट्रॅक्टरवाल्याला ट्रॅक्टर आवरलेला दिसत नाही, तर असा व्हिडिओ आहे आणि पुढे काय होतं तुम्ही बघचाल. आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच व्हिडिओसाठी आणि मराठी अपडेटसाठी. तर तुम्ही बघताय की खालून जो ट्रॅक्टर आलेला असतो चढावरती, त्या ड्रायव्हरला तो ट्रॅक्टर आवरत नाही आणि त्यानंतर माणसांची जी आहे धावपळ सुरू होते. आणि धावपळ सुरू झाल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे माणसं जे आहे ती ट्रॅक्टरच्या मागे जातात, कारण तिथे रस्ता जो असतो खूप अरुंद रस्ता असतो, मोठा रस्ता नसतो. त्यामुळे ट्रॅक्टरवाल्याला सुद्धा तो चढवण्यात इथे खूप अडथळा येत आहे आणि ट्रॅक्टरवाल्याला लोकांचे बोलणे शेवटी खावे लागले. आणि ह्या व्हिडिओमध्ये असेच सांगितलेले आहे की ट्रॅक्टरवालीची चूक आहे, ट्रॅक्टरवाल्याला तो ट्रॅक्टर नीट चढवता आला नाही आणि त्यामुळे हे कृत्य घडले. आणि माणसे तुम्हाला धावपळीनंतर थोडक्यात बचावलेले सुद्धा इथे तुम्हाला दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे कृत्य इथे घडलेलं आहे. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच मराठी अपडेटसाठी आणि तुमच्या कमेंट जे आहेत कमेंट्समध्ये कळवा.